तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत इरकॉनबद्दल. मित्रांनो, Ircon International ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, ती रेल्वे सेक्टरशी रिलेटेड असलेली कंपनी आहे आणि कंपनीला आणखीन एक नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेला आहे. तब्बल एकशे चौऱ्याण्णव को पॉईंट पंचेचाळीस करोड रुपयांचं मित्रांनो हे कॉन्ट्रॅक्ट ह्यांना मिळालेलं आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, कंपनीकडे खूप मोठी ऑर्डर बुक आहे. आत्तापर्यंत सध्या तुम्ही बघितलं तर एक साधारणतः माझ्या मते कंपनीकडे सत्तावीस हजार कोटींच्या आसपासची एक ऑर्डर बुक आहे. ओके, त्याच्यामध्ये आणखी थोडीशी ह्या ठिकाणी काय झालेली आहे, भर पडलेली आहे. सो मित्रांनो, पुढे जाण्याची तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे. सकाळी सहा वाजून मित्रांनो तेवीस मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो भाईच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी करूनच चला. सो आता आपण बघूया की इरकॉनमध्ये जे काही सध्या घसरण आलेलं आहे त्या लेवलवरती आपण बाईंग केली पाहिजे का, आणि हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे हे कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानंतर स्टॉकमध्ये काही मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकतं का, ह्या विषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम आपण इरकॉनच्या स्टॉक प्राईसवरती नजर टाकूया. आता तुम्ही बघितलं तर एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पैसे मित्रांनो स्टॉकचं मित्रांनो ह्या ठिकाणी काय दाखवते, क्लोजिंग प्राईस दाखवते कालच्या ट्रेडिंग सेशनचा, म्हणजे सोमवारच्या ट्रेडिंग सेशनचा. आत्तापर्यंतचा जर हाय बघितलं तर तीनशे एकावन्न रुपयांचा मित्रांनो हाय होता. ओके, आणि जे काही रिटर्न्स आहेत आतापर्यंत तीनशे चोपन्न टक्क्यांचे रिटर्न्स आहेत. दोन हजार अठरामध्ये ह्याचा I P O आलेला होता. पाच वर्षामध्ये मित्रांनो दोनशे एक्केचाळीस टक्क्यांचे रिटर्न, एका वर्षामध्ये मित्रांनो दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मायनस मोमेंटम ह्या ठिकाणी आपल्याला होताना दिसते. आणि जो काही लाईफ टाईम हाय बनलेला होता तेव्हापासून आतापर्यंत ऑलमोस्ट मित्रांनो चव्वेचाळीस टक्क्यांची घसरण ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही म्हणू शकता की पंच पन्नास टक्के ह्या ठिकाणी स्टॉक काय झालेला आहे, घसरलेलाच आहे. सो ह्या लेवलवरती हा स्टॉक बाय करायचा आहे का ह्याविषयी चर्चा करूया. सहा महिन्यामध्ये तीस टक्क्यांची घसरण दाखवते मित्रांनो आणि एका महिन्यामध्ये तीन पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यांची पॉझिटिव्ह मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये आपल्याला होताना दिसत आहे. आता थोडेसे फंडामेंटल्स विषयी मित्रांनो आपण चर्चा करूया. आता जे काही फंडामेंटल्स आहेत मित्रांनो ते पण एकदम रिजनेबल व्हॅल्यूवरती आहेत. आता तुम्ही बघू शकता एकोणीस पॉईंट तीनचा पी आहे. ओके, एक मिड कॅप स्टॉक आहे आणि त्यानंतर मित्रांनो एकशे एकोणनव्वद रुपयांची करंट प्राईस आणि पासष्ट पॉईंट सात सात रुपयांची म्हणजे पासष्ट पॉईंट सत्तर पैशांची ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा आणि पीचा जर तुम्ही विचार केला तर व्हॅल्युएशन जे काय आहेत मित्रांनो ते अत्यंत काय ह्या ठिकाणी पे फेअर आहेत. ओके, सो ह्या ठिकाणी एक गोष्ट चांगली आहे की स्टॉकचं व्हॅल्युएशन सध्याच्या लेवलवरती काय आपल्याला अत्यंत फेअर आहे. आणि जर रिटर्न्स बघितले तर रिटर्न्स खूप चांगले आहेत मित्रांनो. रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड अनुक्रमे सोळा आणि अठरा ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. आता कंपनी नेमकं काय करते मित्रांनो, आता जर तुम्ही बघितलं तर कंपनीच्या वेबसाईटला जर तुम्ही व्हिजिट करू शकता. मी डायरेक्टली इथे काय करतो, कंपनीची वेबसाईट ओपन करतो आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की मित्रांनो कंपनी एक मोनोपॉली कंपनी आहे. कारण बघा मेजॉरिटी जे काही रेल्वेचे प्रोजेक्ट्स असतात ती ही कंपनी काय करते, हँडल करते. ओके, आणि जर तुम्ही ह्यांचे जे काही हे बघितलेत, एक्सपर्टीज बघितलेत किंवा ह्यांचे जे काही प्रोडक्ट्स बघितलेत मित्रांनो किंवा ह्यांच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्यांचा जर विचार केला तर कंपनी काय करते, रेल्वेसाठी जे काही हे आहेत मित्रांनो सर्व्हिसेस आहेत त्या प्रोव्हाइड करते. Highway, bridge, building, electricals, okay, म्हणजे जे काही रेल्वेसाठी जे काही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असतात ते प्रोव्हाइड करणं. ओके, त्यानंतर मित्रांनो टेलिकॉम सेक्टरसाठी, ओके, सिग्नलिंग आणि टेलिकॉम, रेल्वेमध्ये सुद्धा मित्रांनो वॉकी टॉकी किंवा टेलिकॉम सेक्टरच्या ज्या काही सर्व्हिसेस असतात, ओके, म्हणजे ब्रॉडबँड वगैरे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात संदेश निर्वहन करण्यासाठी, त्यासुद्धा मित्रांनो ही कंपनी प्रोव्हाइड करते. ओके, त्यानंतर कोच फॅक्टरी, कोच फॅक्टरी म्हणजे रेल्वेचे डबे बनवण्याची जी काही कंपनी आहे, ओके, तीसुद्धा ही कंपनी मित्रांनो काय करते, बनवते. ओके, त्यानंतर स्टेशन बिल्डिंग आहे, okay, M F C, aviation अशा बऱ्याचशा सेक्टरसाठी मित्रांनो कंपनी काय करते, कन्स्ट्रक्शन सर्व्हिसेस या ठिकाणी प्रोव्हाइड करते. आर व्ही एन एलचा जर विचार केला मित्रांनो तर आर व्ही एन एलपेक्षा ह्यांच्याकडे कमी कन्स्ट्रक्शनचं काम आहे रेल्वेचं. मेजॉरिटी जे काही कन्स्ट्रक्शनचं काम आहे रेल्वेचं ते एक आर व्ही एन एलकडे आहे. ओके, सेकंड नंबरला ही कंपनी येते. चला आता आपण बघूया मित्रांनो ह्या कंपनीचं जे काही हे आहे कॉन्ट्रॅक्ट आहे, ते कॉन्ट्रॅक्ट नेमकं काय आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीला मित्रांनो हे जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे त्याची जी काही माहिती आहे ती एक्सचेंजला आठ फेब्रुवारी रोजी ह्या ठिकाणी काय मिळालेली आहे ह्या कंपनीकडून मिळालेली आहे. आता हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो ते कॉन्ट्रॅक्ट कोणाकडून मिळाले ह्यांना, हे कॉन्ट्रॅक्ट ह्यांना सेंट्रल रेल्वेकडून मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्या जे काही डिटेल्स आहेत हवं तर तुम्ही बी एस सीच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता. आणि ह्याच्यामध्ये काय मित्रांनो supply, installation, testing and commissioning of six six five tower of tower for Kavach. आता कवच म्हणजे काय असतं मित्रांनो, कवच म्हणजे मित्रांनो असे इक्विपमेंट्स असतात जे रेल्वेच्या सेफ्टीसाठी ह्या ठिकाणी वापरले जातात, त्याला कवच इक्विपमेंट्स म्हणतात. सो कवच इक्विपमेंट्सच्या अंतर्गत मित्रांनो हे कॉन्ट्रॅक्ट यांना मिळालेलं आहे. म्हणजे ते तुम्ही बघू शकता कॉन्ट्रॅक्टची टोटल व्हॅल्यू आहे एकशे चौऱ्याण्णव करोड पंचेचाळीस लाख साठ हजार आठशे तीस कोटी रुपयांचा मित्रांनो काय आहे कॉन्ट्रॅक्ट टोटल ह्या ठिकाणी आहे. ओके, आता हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो ह्या कॉन्ट्रॅक्टचं जे काही ड्युरेशन आहे ते ड्युरेशन काय ह्यांनी दिलेलं नाही आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट कधीपर्यंत हे यांना संपवायचं हे काही सांगितलेलं नाही आहे. ओके, सो अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही कॉन्ट्रॅक्टचे डिटेल्स आहेत त्या तुम्ही बी एस सीच्या वेबसाईटवरती जाऊन काय करू शकता, चेक करू शकता. आता जे काही सत्तावीस हजार कोटींची ऑर्डर बुक आहे त्याच्यामध्ये अर्थातच आणखी थोडीशी भर आपल्याला पडताना दिसते. आता आपण टेक्निकल्सचा विचार करूया मित्रांनो. सो डेफिनेटली टेक्निकल्स मित्रांनो थोडेसे ह्या ठिकाणी स्टॉकचे काय गडबड ह्या ठिकाणी झालेले आहेत. मी तुम्हाला ह्याच्या आधी देखील सांगितलं होतं की स्टॉकमध्ये काय होऊ शकतं, एक घसरण होऊ शकते आणि जर तुम्हाला हा स्टॉक बाय करायचा असेल तर करंट लेवलवरती हा स्टॉक बाय करू शकता. बराचसाच वेळ हा स्टॉक काय करतो मित्रांनो ह्या ठिकाणी सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय, पण आता जर बघितलं तर पुन्हा एकदा हेड अँड शोल्डर पॅटर्नचं फॉर्मेशन आपल्याला होताना दिसतंय, ज्याच्यामुळे ब्रेकडाऊन झाल्यानंतर एक चांगलं डाऊनसाईड मोमेंटम आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतं. आता एकशे ब्याऐंशी रुपये एकाहत्तर पैसे मित्रांनो हा जो काही लेवल आहे ना तो अत्यंत ह्यासाठी क्रुशियल लेवल आहे. जर तो लेवल मित्रांनो ब्रेक झाला एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये स्टॉकमध्ये एक मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते. माझ्या मते एकशे साठ रुपयेपर्यंत मित्रांनो हा स्टॉक काय होऊ शकतो, ड्रॉप होऊ शकतो. आणि जर त्याच्या खालोखाल जर आपण विचार केला सो डेफिनेटली त्याच्या खाली तर मला कोणताच सपोर्ट दिसत नाही आहे. ओके, एकशे साठ रुपयांचा लेवल मित्रांनो खूप जास्त इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल ह्यासाठी आहे. सो सध्याच्या लेवलवरती सुद्धा तुम्ही हा स्टॉक मित्रांनो बाय करू शकता, काही प्रॉब्लेम अशा प्रॉब्लेमॅटिक अशा काही गोष्टी नाही आहेत. आणि एकशे साठ रुपयांच्या लेवलवरती सुद्धा तुम्ही हा स्टॉक काय करू शकता, आणखीन ॲव्हरेज करू शकता. ओके, पण अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. ओके, सो मित्रांनो डेफिनेटली एक चांगली कंपनी आहे, मोनोपॉली कंपनी आहे, पण माझ्या मते मित्रांनो थोडंसं ह्या ठिकाणी तुम्ही जर बाईंग करणार असाल तर थोडी कमी बाईंग करा. ओके, जास्त बाईंग करू नका, कारण बघा कंपनी जरी मोनोपॉली असली तरी आर व्ही एल नंतर ह्याचा सेकंड नंबर आहे. Okay, R V N L ही फर्स्ट नंबरची कंपनी आहे कन्स्ट्रक्शनमध्ये, रेल्वे कन्स्ट्रक्शनमध्ये, त्याच्यानंतर ह्या कंपनीचा नंबर येतो. सो त्यामुळे ह्याच्यामध्ये जर तुम्ही बाईंग करणार असाल तर थोडीशी कमी बाईंग करा, जास्त बाईंग करू नका. एकशे साठ रुपयांच्या लेवलवरती तुम्ही आणखी थोडीशी बाईंग ह्या ठिकाणी करू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.